नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना मुंबई प्रदेश एव प्रमुख निवेदक, DISHA SOCIAL MEDIA. मी आज या DISHA SOCIAL MEDIAच्या माध्यमातून दक्षिण मुंबईतील आंबेडकरवादी मतदारांना आवाहन करत आहे. बंधूंनो, आपल्या या दक्षिण मुंबईमध्ये लोकसभेच्या निवडणुकीसाठी अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि त्याचबरोबर आपली सर्वांची आवडती उमेदवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कन्या यामिनी यशवंत जाधव ह्याही शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार म्हणून ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. बंधूंनो, तमाम आंबेडकरी विचाराच्या मतदाराने आपली मतं कुठेही व्यर्थ न घालवता यामिनी यशवंत जाधव यांच्या धनुष्यबाणावरती उद्याच्या वीस तारीखला मतदान करायचं आहे आणि तमाम ह्या लोकसभेच्या खासदारांपैकी यामिनी यशवंत जाधव ह्या लोकसभेमध्ये पाठवायचे आहेत. त्याचं कारण असं आहे की यामिनी यादव जाधव ह्या भायखळा मतदारसंघातून आमदार आहेत. आमदार म्हणून त्याने अनेक विविध कामं केलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या कोणत्याही प्रश्नावर किंवा आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांशी नेहमी स्नेहाने आणि प्रेमाने वागणे, आंबेडकरी वस्त्यांमध्ये कोणताही काम असो किंवा कुठलीही व्यक्ती असो, त्यांच्या अडीअडचणीला त्यांचे मिस्टर मा माजी नगरसेवक यशवंत जाधव आणि यामिनी जाधव ह्या दोन्ही उभयता सातत्याने आंबेडकरी चळवळीच्या संपूर्ण सुखदुःखाशी नेहमी निगडीत राहिलेले आहेत. आणि म्हणूनच मी आवाहन करतो की येत्या वीस तारीखला यामिनी यशवंत जाधव यांची निशाणी आहे धनुष्यबाण. या धनुष्यबाणा समोरील बटन दाबा आणि यामिनी यशवंत जाधव यांना बहुमताने विजयी करा. त्यांच्या विजयामागे अनेक सर्व पक्ष उभे आहेत. आपले सर्वांचे लाडके नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू तसेच रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी हिंदू मिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारकाचे प्रणेते, बौद्धजन पंचायत समितीचे कार्याध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांचाही त्याने आशीर्वाद घेतलेला आहे. आणि आपण सर्व अगदी न चुकता धनुष्यबाणावरती मतदान करा आणि या दक्षिण मुंबईतून आपल्या जवळचा, आपल्या घरातला, आपली भगिनी म्हणून यामिनी जाधव यांना बहुमताने विजय करा. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. नमो बुद्धाय, जय भीम.